रात्रीचा तो नेहमी येतो. सुमनचं नुकतंच लग्न झालं होतं. तिला सासरी येऊन चारच दिवस झाले होते. तिच्या सासरची मंडळी सर्वच स्वभावाने चांगली होती, पण त्यांची आर्थिक परिस्थिती मात्र तितकीशी चांगली नव्हती. ते राहत असलेली खोली ही एका चाळीत होती. त्यांचं टॉयलेटही घराबाहेरच होतं. संपूर्ण चाळीसाठीचं बांधलेलं कॉमन टॉयलेट असल्यामुळे सुमनला तिथे अवघडल्यासारखं वाटे. याच कारणामुळे तिला तिच्या सासरी ॲडजस्ट होता येत नव्हतं. म्हणून मग न राहून तिने तीन चार दिवसातच तिच्या नवऱ्याकडे हट्ट सुरू केला. तिला एका इमारतीत राहायला जायचं होतं. मी राहीन तर एका फ्लॅटमध्येच, नाहीतर मी सरळ माहेरी निघून जाईन. शेवटी बायकोच्या हट्टापायी तिच्या नवऱ्याने भाडेतत्वावर फ्लॅट बघायचा ठरवला. त्यांचं बजेट कमी असल्याने त्यांना स्टेशनपासून थोड्या लांबवर एका इमारतीत एक फ्लॅट मिळाला. सुमनला तिथे राहायला जायची घाई असल्यामुळे त्यांनी लगेचच त्या घरात स्वतःच कलशपूजन आणि छोटीशी पूजा केली आणि ते दुसऱ्याच दिवशी तिथे राहायला आले. सुमनने तर अजून तिचं घर नीट पाहिलंच नव्हतं. तिला फक्त फ्लॅटमध्ये यायचं होतं. त्या घराच्या भिंतींवर सिमेंट आणि रंगाच्या पोपड्या आल्या होत्या. भिंती आणि छताच्या बऱ्याचशा जागी रंगाचा वरचा थर निघून गेला होता. आश्चर्य म्हणजे तो तिथे खालीच पडून त्याचा ढीग साचला होता. तिथे पाहून असंच वाटत होतं की हे घर कित्येक महिने वापरात राहिलेलं नव्हतं. कोणी साधं त्या पोपड्यांचा ढीगही साफ केला नव्हता. ओटा आणि जमिनीवर धूळ मातीचा जाड थर साचला होता. घरात जिथे कुठे पाय ठेवावा तिथे त्या धूळ मातीत पायांचे ठसे बनले जात. पण आता नावं ठेवून काहीच होणार नव्हतं. सुमनलाच फ्लॅटमध्ये राहायची इच्छा होती आणि केवळ तिच्या हट्टापायीच तिच्या नवऱ्याने इथून तिथून पैसे काढून त्या फ्लॅटसाठी लागणारं डिपॉझिट भरलं होतं. नवीन जोडपं असल्याने त्यांचं तितकंसं काही सामान नव्हतं. ते रातोरात त्या फ्लॅटमध्ये शिफ्ट झाले. पहिल्या रात्री साफसफाई करून थकून दमून त्यांना लगेचच झोप लागली. दुसऱ्या दिवशी सुमनला जरा उशिराने जाग आली. ती त्या घरात खुश होती. सगळं काही तिच्या मनासारखं झालं होतं. दुपारची जेवणं वगैरे उरकली आणि संध्याकाळ होताच सुमनचा नवरा त्याच्या कामावर जायला निघाला. कामावर त्याची नाईट शिफ्ट सुरू होती. सुमनने स्वतःच तिच्या नवऱ्याला पाठून घट्ट मिठी मारली आणि दुसऱ्या क्षणी लाजून ती पाठी झाली. तिचा नवराही सुमनला असं आनंदात पाहून सुखावला आणि बायकोचा निरोप घेऊन तो कामाला निघून गेला. सुमन घरात आता एकटीच होती.
घरात अजून टीव्ही वगैरेची सोय नव्हती, म्हणून ती मोबाईलवरच टाइमपास करत बसली. दुपारचाच उरलेलं जेवण रात्री जेवून सगळं आवरून ती बेडवर आडवी झाली. रात्रीची नीरव शांतता इतकी की हॉलमधल्या घड्याळाची टिकटिकही संपूर्ण घरात ऐकू जात होती. खोलीतील सगळ्याच लाईटी बंद होत्या. रात्रीचे अकरा वाजले होते. सुमन बेडवर पडून झोपायचा प्रयत्न करत होती, पण सकाळी उशिरा उठल्याने तिला काही आज झोप येत नव्हती, म्हणून तिने पुन्हा मोबाईल हातात घेतला. तोच काही वेळात तिला दारावर टकटक ऐकू आली. तिने मोबाईलच्या घड्याळात पाहिले तर रात्रीचे सव्वा अकरा झाले होते. इतक्या रात्री दारावर कोण आलं असेल? कदाचित आपला नवराच आपल्याला सरप्राईज द्यायला तर आला नसेल, म्हणून सुमनने मोबाईल बाजूला ठेवला. बेडरूमची लाईट चालू केली आणि ती हॉलमध्ये आली, पण तिने हॉलची लाईट चालू केली नव्हती. बेडरूममधल्या लाईटीचा हॉलपर्यंत एक मंद उजेड जातच होता. दार उघडायच्या आधी तिने दारावरच्या होलातून बाहेर पाहण्याचा प्रयत्न केला. आश्चर्य होतं, दाराबाहेर तर कोणीच नव्हतं. तोच तिला तसाच आवाज पुन्हा एकदा ऐकू आला. भयानक बाब म्हणजे तिला तो आवाज घरातूनच तिच्या पाठून आला होता. हॉलमध्ये ठेवलेल्या खुर्चीचा आपोआपच खटखट असा आवाज येत होता, जणू ती खुर्ची कोणीतरी सरकवून ठेवत असावं. तशी सुमनच्या शरीरातून एक भीतीची लहरच निघाली. तिने घाबरतच पाठी वळून पाहिले. तिला अंधारातही तिथे असलेल्या खुर्चीवर एक आकृती बसलेली दिसली. सुमन इतकी घाबरली की आरडाओरड करत ती धावत बेडरूममध्ये शिरली. ती प्रचंड घाबरली होती. हे सगळंच फार भयानक होतं. अशात खरं तर तिने बेडरूमचा दरवाजा लावणं हे अपेक्षित होतं, पण ती सरळ अंथरुणातच शिरली. तिने तिच्या डोक्यावरून चादर ओढून घेतली. ती देवाचं नाव पुटपुटू लागली. नशिबाने तिने बेडरूमची लाईट चालूच ठेवली होती. ती स्वतःलाच समजावू लागली. ती इमारतीत वरच्या मजल्यावर राहत होती. खिडक्यांना जाडजूड ग्रिल होते. शिवाय तिचा नवरा कामावर गेल्यापासून ते आतापर्यंत घराचं मुख्य दार आतून बंदच होतं. तिला नक्कीच काहीतरी भास झाला होता. खुर्चीत काहीतरी टॉवेल वगैरे किंवा एखादा कपडा राहिला असणार. सुमनने घाबरत घाबरतच डोक्यावरचं पांघरूण खाली घेतलं. तिने बेडरूमच्या दाराकडे पाहिलं. तिथे अंधारात आता तरी कोणीच दिसत नव्हतं. तिने मोबाईलची टॉर्च चालू केली. मोठमोठ्याने देवाचं नाव घेत आधी तिने टॉर्चचा प्रकाश हॉलच्या दिशेने मारला आणि मग हळूवार ती स्वतः एक एक पावलं पुढे सरकू लागली.
टॉर्चचा प्रकाश तिने तिथल्या खुर्चीवर मारला आणि तिच्या जीवात जीव आला. खुर्चीवर खरंच एक टॉवेल राहिलं होतं. सुमनने ती संपूर्ण रात्र बेडरूमची ट्यूबलाईट चालूच ठेवली. रात्री उशिरा कधी तिला झोप लागली. सकाळी बेलच्या आवाजाने सुमनला धडपडून जाग आली. तिचा नवरा घरी आला होता. सुमनने त्याला रात्रीचं काहीच सांगितले नाही. सगळं काही आवरून जेवून दुपारी चार वाजेपर्यंत तिचा नवरा झोपूनच होता. सुमनही त्याच्या बाजूला डोळे उघडे ठेवूनच पडून राहिली होती. काल तिला रात्री झालेल्या भासाबद्दल ती विचार करत होती. खुर्चीत नुसतं टॉवेल असणं आणि खुर्चीत माणसाची अख्खी आकृती दिसणं यात फार मोठा फरक होता. तिचा नवरा नेहमीप्रमाणे त्याही दिवशी सुमनचा निरोप घेऊन संध्याकाळी कामावर जायला निघाला. आज घरातील एकांत सुमनच्या मनाला खात होता. तिचा काही केल्या घरात वेळ जात नव्हता. संध्याकाळचे सात वाजले होते. आज जरा लवकरच दुपारचं जेवण जेवून सगळी कामं आटोपून सुमन बेडवर बसली होती. आजही रात्रीची तीच नीरव शांतता, त्यात घड्याळाच्या काट्यांची टकटक. तिच्या मनात काय आलं, ती उठली आणि संपूर्ण घर, खास करून हॉलमध्ये कोणी नाही ना याची ती खात्री करू लागली. तिने आज मुद्दामूनच हॉल आणि बेडची लाईट चालूच ठेवली होती. तिने हॉलच्या खिडक्या नीट लावून घेतल्या. खिडक्या लावत असताना तिची नजर खिडकीच्या काचांवर गेली. तिला काचेवर एक स्पष्ट भयानक मानवी चेहरा दिसला. तिने घाबरून पटकन पाठी वळून पाहिले तर तिथे तर कोणीच नव्हते. पण तिने परत त्या काचेकडे पाहण्याची हिंमत केली नाही. ती तशीच धावत बेडरूममध्ये शिरली. ती बराच वेळ डोक्यावर पांघरून घेऊन राहिली. तिचे श्वास वाढले होते. ती देवाचं जोरजोरात नाव घेत होती. हा खरंच भयंकर प्रकार होता. सुमन तिथे खरंच अमानवी शक्तींचा वावर होता या निकषावर येऊन पोहोचली होती. तोच घराची लाईटच गेली आणि तिथली भयानकता अजूनच वाढली. सुमनला काय करावं हे सुचेनासं झालं. पटकन दारावर जाऊ आणि बेडरूमचं दार लावून घेऊ असं मनाशीच ठरवून सुमनने डोक्यावरचं पांघरून बाजूला केलं. तिने बेडवरून खाली पाय ठेवला. तोच बाहेर हॉलमधून तिला पुन्हा कालच्या सारखाच खुर्चीचा आवाज ऐकू आला. सुमनचे पाय त्या आवाजामुळे जागीच थांबले गेले. ती एकटक बेडरूमच्या दाराकडे पाहतच राहिली. आता काय, पुढे जावं की नाही? सुमन याच विचारात होती. तोच एका भयंकर चेहऱ्याने वाकून बेडरूममध्ये सुमनकडे पाहिले.
सुमन घाबरली, धडपडली, मोठमोठ्याने किंचाळू लागली आणि तोच गेलेली लाईट पुन्हा एकदा आली. सुमन बेडरूममध्ये बसून ढसाढसा रडत होती. तिने अनेकदा तिच्या नवऱ्याला फोन लावायचाही प्रयत्न केला, पण त्याचा फोन सायलेन्सवर असल्यामुळे त्याला याची कल्पनाच आली नाही. सुमनने ती संपूर्ण रात्र बेडरूममध्ये बसून जागं राहूनच घालवली. सकाळी दारावरची बेल ऐकून सुमन धावत दाराजवळ गेली. आपल्या नवऱ्याला दारातच मिठी मारून तिने घडला सगळा प्रकार त्याला सांगितला. साहजिकच त्याचा यावर विश्वास बसला नाही, म्हणून त्यांनी शेजारी चौकशी केली तेव्हा त्यांना एक भयंकर सत्य कळलं. त्या खोलीत साधारण तीन साडेतीन वर्षांपूर्वी एक कुटुंब राहत होतं. त्यात नवरा बायको आणि त्यांचा एक एकुलता एक मुलगा असे तिघे जण होते. त्यांचा मुलगा हा मानसिक आजारी होता. त्याच्यावर उपचार सुरू होते. एके दिवशी रात्री त्यांच्या घरातून जोरजोराचे ओरडण्याचे, रडण्याचे आवाज ऐकू आले. त्यांनी शेजारी जाऊन पाहिले तर त्या मुलाने हॉलमध्ये स्वतःला लटकवून घेतले होते. दोन तीन महिन्यांतच त्यांनी ती खोली खाली केली. त्यानंतर तिथे तीन वेळा वेगवेगळी कुटुंब राहायला आली, पण ते तिथे एक ते दोन महिनेच राहू शकली. त्यानंतर जवळपास दीड वर्षे तो फ्लॅट रिकामा होता. तिथे राहून गेलेल्या कुटुंबांना तिथे विचित्र अनुभव आले होते. त्यांना त्या घरात रात्रीच्या वेळी हॉलमधून विचित्र आवाज ऐकू यायचे. हॉलमधील पंखा आपोआप बंद व्हायचा. घरातील लाईटी कधीही चालू बंद व्हायच्या. पण हे अनुभव तिथे राहणाऱ्यांनाच आले नाहीत, तर त्यांच्या खालच्या मजल्यावर जे राहतात त्यांनी तर ती खोली बंद असताना देखील त्यांच्या वरच्या मजल्यावर कोणीतरी राहत आहे, कोणीतरी रात्र झाली की चालत आहे, खोलीतून वस्तू सरकवत आहे असे आवाज अनेकदा अनुभवले आहेत. पण तिथे याआधी राहून गेलेल्या तीनही कुटुंबांना एक अनुभव हमखास आला आहे. रात्र होताच एक भयानक मानवी आकृती ही त्यांच्या बेडरूममध्ये वाकून पाहायची. हे सगळं ऐकल्यानंतर सुमन आणि तिच्या नवऱ्याने त्या घरी पुजाऱ्यांकडून एक पूजा करून घेतली. पण तरीही पुढील अकरा महिने करार संपेपर्यंत त्यांनी त्या खोलीत एकही रात्र घालवली नाही. ते दिवसभर तिथे थांबायचे आणि संध्याकाळ होताच सासरच्या घरी झोपायला निघून जायचे. रात्रीचा तो नेहमी येतो.
तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी Bagulboowaला मेल किंवा मेसेज करू शकता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.